घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
आत्तापर्यंत लहान मुलांच्या शाळा साधारण सकाळी सात ते आठच्या दरम्यान ओपन होत आहेत, ज्यामुळे मुलांना सकाळी साडेपाच वाजता उठून तयार व्हावे लागते. राज्य सरकारने लहान मुलांच्या या चिंतेला घेऊन मोठा निर्णय घेतला आहे. प्री प्रायमरी ते वर्ग चार पर्यंतच्या मुलांच्या शाळा नऊ नंतर ओपन होतील. एकोणीस जूनला शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व शाळांना या सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळा ज्या सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत चालतील, त्यांच्यावर हे आदेश लागू होणार नाहीत. तसेच सहाय्यताप्राप्त आणि खाजगी सहाय्यताप्राप्त शाळांना आपल्या वेळेमध्ये बदल करावे लागतील. यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांचा हा उद्देश आहे की मुलांना पुरेशी झोप मिळावी व त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागावे. शाळांच्या वेळा बदलामुळे अनेक मुलांना लाभ होतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. पालक आणि शिक्षकांना आशा आहे की शाळेमध्ये उशिरापर्यंत शिकवल्यास मुलांचे आरोग्य आणि शैक्षणिक प्रदर्शनमध्ये सुधारणा होईल. Bureau report, seven star news, Vita.